झालाय काय विषय तिच्या आईला गणी सकाळ सकाळी धारा काढून धारा काढून कोणी बावटे भेंडाई पायाल्या मस्त म्हणायची रे आमची ती. ए हत्तीचं पिल्ल आलं तिच्या मनाकडे ओढू ओढू कणी भेंडाळाची पाळी जवळ नको वाटाले. आजारी पडायची म्हणलो आता मशीन एखादं घेऊया. ते माझा घोटाळ्याचा मित्र आहे हा गण्या, त्याला म्हणलो कुठे, मला म्हणला पशुधनवाल्यांनी चांगले आहेत म्हणला. इथे निर्माण चौकात कोपऱ्यात ज्योतिबा मंदिराच्या समोर आहे, जाऊन बघून ये. मशीन आहे त्यांची तराट सोडा तिची पणा आहे काय हे गाईचं म्हशीचं मशीन टाळत बघायला पाहिजे पुढे. 5 मिनिटात धार काढून तयार तिच्या पणा. हे एक मशीन आहे बघा, गोटा बिटा पाक सगळे धुवून बिन पाक चकचकीत. होय, वरनं पेट्रोल टाकायचं आणि द्यायचं पेटून जाते सगळे धुवून सगळे. इथं वरती तिने कुठे गेले होते बैता बरस आहे काय बरस. ही म्हणा बारक्या पोरांनी तिची म्हणा बाटल्या होत्या दूध पाजायच्या, आता रेडकाय दूध पाजायच्या बाटल्या दिसते काय लाल टोपणाची. यांचं काय ऍड्रेस बिड्रेस देतो. मेन म्हणजे यांचं काय माहितीये काय, गोकुळ आणि वारणेला यासनी काय आहे म्हणजे सबसिडी आहे, सबसिडी. दरा बिरा तुमचं तुम्ही बघा बाबा, माझं मी एखादं मशीन घेतो, पाठीवर घालतो आणि घेऊन जातो, मला डोसक्याला ताप नको. धावतो लय म्हस उड्या मारते की चार पाया, तिला नाची होतो आता सुट्टी देत नाही. तिची पनी तुम्ही.